व्यासपीठ मान्यवर, पूज्य गुरुजी वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांना, मी शौर्य सोमनाथ कुलाळ, इयत्ता तिसरी. माझ्याकडून सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज मी येथे पंधरा ऑगस्ट निमित्त दोन शब्द बोलणार आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून स्वतंत्र झाला. हे स्वातंत्र्य आपल्याला सहजासहजी मिळालं नाही. त्यासाठी अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणांचे बलिदान दिले. कित्येक क्रांतिकारक हसत हसत फासावर गेले. त्यामुळे आज आपण हा सोन्याचा दिवस आहोत. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गाण्याची जमलेला आणि बाहेर भक्तांना, आज मी तुम्हाला अहिल्यादेवी यांच्याविषयी चार पाच शब्द सांगणार आहे. तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्या. अहिल्यादेवी यांचा जन्म एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी चौडी या खेड्यात झाला. एके दिवशी सैन्य दे- देवीच्या पाया पडायला गेले होते. अहिल्या ही तिच्या आईवर गेली होती. अहिल्याने नदीकाठी एक शिवलिंग बनवला होता आणि एक ते एका सैन्याचा घोडा डगमगला आणि नदीच्या काठी आई- अ- ब- अ- पळाला आणि अहिल्या अहिल्याच्या मैत्रिणी पळून गेल्या, पण अहिल्यामुळे डगमगल्या नाही आणि ते त्या शिवलिंगावर पालथे पडून शिवलिंगाचे रक्षण केले. आणि तिथले महाराज म्हणले, तुला तुला प- काय घोड्याने तुडवलं असतं तर तू काय केलं असतं? अहिल्या म्हणाल्या, आपण जे घडवलंय त्याचे नेहमीच रक्षण करा. एवढे बोलून माझ्या चार जय हिंद, जय महाराष्ट्र.
टाळ्या.
आणि तसेच का प्रश्न पडेल जर मनाला, अचूक उत्तरे मिळतील तर प्रश्न विचारा विज्ञानाला. नमस्कार, माझे नाव प्राजक्ता संतोष कुलाळ, इयत्ता सातवी, तुकडी ब. विज्ञानामुळे मानवी जीव विज्ञानाच्या प्रगतीमुळे मानवी जीवन सरळ आहे. विज्ञानाने आपल्याला अनेक साधने उपलब्ध करून दिले आहे. विज्ञानाने जेवढ्या सुखसुविधा दिल्या आहेत तेवढे त्याचे दुष्परिणाम जगाला भोगावे लागतात. विज्ञानाला वरदानाच्या रूपाने पाहिले तर त्याने त्याने मानवी कल्याणासाठी काही खूप काही साधने उपलब्ध करून दिले आहेत. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपली कामे विज्ञानाने संचालित होतात. विजेचा शोध विज्ञानातील महत्त्वाचा शोध आहे. आज रेल्वे, विमान, बस इत्यादी संसाधनाचा उपयोग करून मानव एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जाऊ शकतो.
ए सचिन, बस की.
एवढे बोलून मी माझे भाषण संपते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोकिळेला कंठ दिला आणि मोराला पिसारा दिला, तसेच मानवाला देखील कला आणि बुद्धीचे वरदान दिले. कला ही शिकून येत नाही तर ती अवगत असावी लागते आणि अशीच एक कला अवगत असलेले लोकप्रिय यशवंतराव चव्हाण यांना शतशः प्रणाम करून मी माझ्या भाषणास सुरुवात करते.
शिवरायांची ही धरती शूर वीर निपजले, स्वातंत्र्याच्या ध्वजासाठी पाट रक्ताचे वाहिले. मग झाली स्वतंत्र माझी माता, त्यात जन्मला यशवंत हा थोर नेता. स्वातंत्र्य काळात महाराष्ट्र आणि देशाच्या राजकारणावर ज्या व्यक्तींनी प्रभाव पाडला त्यामध्ये यशवंतराव चव्हाण हे एक प्रभावी व्यक्तिमत्व होते. सोळाव्या वर्षी लागण्यापूर्वी ज्यांनी स्वातंत्र्य लढ्यात उडी घेतली अशा हातावर मोजता येणाऱ्या व्यक्तींपैकी ते एक होते. जन्मजात विचारी स्वभाव असल्यामुळे त्यांनी मुबलक वाचन, मनन आणि चिंतन केले. काही काळ विचारसरणीचा पगडा त्यांच्यावर होता. नवीन विचार आत्मसात करताना त्यांच्या मनात संभ्रम निर्माण होई. अशा वेळी सामान्य माणसाचा कानोसा घेत काँग्रेस कधी सोडायचं नाही हे सूत्र त्यांनी अखेरपर्यंत पाळले होते. क्रांतिसिंह नाना पाटलांच्या प्रतिसरकारामध्ये प्रवेश केल्यानंतर ते म्हणतात, सातारचा हा पुत्र पुकारी स्वर्गाच्या द्वारी, हिरवलेली परत मागतो स्वातंत्र्यता माझी. याचप्रमाणे एकोणीसशे बेचाळीसच्या चले जावच्या आंदोलनात करेंगे ते मरेंगे या वृत्तीने त्यांनी संपूर्ण सातारा जिल्हा ढवळून काढला. जगात मोठं व्हायचं असेल तर मन थोडी मोठी करावी लागतात. चव्हाण घराण्याची खरी श्रीमंती मनाची होती. अपेक्षितांच्या अंतरंगाची जाण असलेल्या दुःखितांचे अश्रू पुसण्याची वृत्ती त्यांनी लहानपणीच अंगी बाळगलेली होती. कृष्णकाठचा हा सैनिक महाराष्ट्राचा आणि देशाचा नेता बनला. हे करीत असताना ते म्हणत, राग कधी ना लोभ तुला, स्वार्थ नसे की परिनिंदा, बहुजन कार्य सदैव होऊनी राष्ट्रहितांच्या ज्या धंदा. या वृत्तीने त्यांनी देशाचं नेतृत्व केले. पाण्यातल्या माशाला तहान लागते हे जितके वेडेपणाचं ठरणार आहे, त्याचप्रमाणे या विसाव्या शतकात अनंत साधनांनी युक्त असलेल्या देशामध्ये आपण गरीब आहोत हे सांगणे तितकेच वेडेपणाचं ठरणार आहे. म्हणूनच लोकमान्य टिळकांप्रमाणे यशवंतराव म्हणत, आकाश कोसळले तरी कोसळले आकाशावर ठामपणे पाय रोवून मी त्याचा उपयोग करून घेईन, पण घाबरणार नाही. ही वृत्ती त्यांनी अंगी बाळगली. एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. मराठी भाषिकांचे एक राज्य निर्माण झाले. या नवीन महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान होण्याचा पहिला मान यशवंतरावांनाच मिळाला. त्यांनी शेती, शिक्षण, अर्थव्यवस्था, उद्योग यांचे विकेंद्रीकरण केले. तसेच सहकार, धरणे, कला, वाङ्मय, दुग्धोत्पादन या क्षेत्रातील समस्यांचा अभ्यास करून पुरोगामी विचारसरणीचा विचार बाळगून त्यासंबंधी निर्णय घेतले. शेतकरी हा महाराष्ट्राचा प्राण असून शेतकरी हेच महाराष्ट्राचे राज्यकर्ते आहे अशी त्यांची विचारसरणी होती. म्हणून त्यांनी त्यांच्यासाठी कसेल त्याची जमीन हा नवीन कृष्ण कायदा लागू केला. सत्तेच्या विकेंद्रीकरणाचा कायदा प्रथम यशवंतरावजींच्या कारकिर्दीतच झाला. अशा या अनेक कामामुळे महाराष्ट्राला प्रगतीपथावर नेण्याचे महत्वाचे कार्य यशवंतरावांनीच केले. म्हणूनच मी म्हणते, महाराष्ट्राचा क्रांतिसिंह तू शिवबाचे देणे, जागृत केला महाराष्ट्र तू सिंह गर्जनेने. एकोणीसशे बासष्ट मध्ये चीनने भारतावर हल्ला केला, त्यावेळी भारताच्या संरक्षण खात्याची जबाबदारी त्यांनी पेलली. यशवंतरावांना राजकारणाबरोबर साहित्याचे वेड होते. ते म्हणत, साहित्य हे एक सामर्थ्य आहे, कारण ते विचार देणारे असते.
बंदुकीच्या गोळ्याने प्राप्त होत नाही, परंतु ते सामर्थ्य विचारून देते. म्हणूनच यशवंतरावांना साहित्याचे मोल हे शस्त्रापेक्षा जास्त महत्वाचे वाटे. म्हणून त्यांनी कृष्णकाठ विरंगुळा, सह्याद्रीचे वारे इत्यादी पुस्तकांत आपले ज्ञान प्रकट केले. असा हा एका श्रमिकाचा दाता आणि एका गरीबाचा मुलगा या देशाचा संरक्षण मंत्री झाला, गृहमंत्री म्हणून गाजला गेला, अर्थमंत्री म्हणून यशस्वी झाला, परराष्ट्र मंत्री म्हणून वाखाणला गेला आणि उपपंतप्रधान या पदावर आरूढ झाला. ही सारी नवलकथा नाही का? अशा या थोर नेत्याचा देह पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी अनंतात विलीन झाला. म्हणूनच ग दी माडगुळकर म्हणतात, लोकशाहीचे तुम्ही पेशवे सेवेचे स्वामी, तुमच्या मागे राहो जनता नित्य पुरोगामी. समर्थ हो महाराष्ट्र भारत भूमाता, कोटी मुखाने आशीर्वाद दे महाराष्ट्र माता. औक्षवंत व्हा, विजयवंत व्हा प्रियतम यशवंता. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
माझे नाव साईनाथ आदिनाथ कुलाळ, इयत्ता आठवी, तुकडी अ. मी आज तुम्हाला शिवाजी महाराजांविषयी माहिती सांगणार आहे. शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावरती झाला होता. शिवाजी महाराजांच्या आईचे नाव जिजामाता व वडिलांचे नाव शहाजीराजे होते. त्यांनी शक्तीचा वापर न, न करता बुद्धीचा वापर करून अनेक अनेक शत्रूंचा वध केला होता. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ज्यांची कोणाची वर्गणी राहिली आहे त्यांनी जमा करावी. आणि जास्त काही बोलणार नाही मी, लहान मुलांसाठी संध्या बोलतो. हा विषय खूप सुंदर आहे, शिक्षणाशिवाय पर्याय नाही बाळांनो तुम्हाला. आणि उद्या महाप्रसाद आयोजित केला आहे तर सर्वांनी, परवा सोमवारी महाप्रसाद आयोजित केला आहे तर सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा ही विनंती.
माझे नाव विश्राम दुधे इयत्ता तिसरी. प्रजासत्ताक दिनाच्या विषयी अधिकार शुभेच्छा. उच्च नगाचा आभाळी चला नतमस्तक मी त्या सर्वांचा, त्यांनी भारत देश घडविला. अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग आणि ते उपस्थित असले.
तर सर्वांनी आपल्या सोयीचे मंडळाच्या गणेश कुलाळ, रामराजे कुलाळ, सूरज कुलाळ यांच्याकडे लवकरात लवकर वर्गणी जमा करावी.
शिक्षकगण, पालक और मेरे प्यारे साथियों में आदरणीय शिक्षकगण, पालक और मेरे प्यारे साथियों में मेरा संतोष कुलाल पर मैं अपने विचार व्यक्त करना चाहता हूँ. पंद्रह अगस्त दो हज़ार चौबीस को स्वतंत्र साल पूरे हो जाएंगे. देश को स्वतंत्र दिलाने अनेक वीरों ने अपने अनेक वीरों ने अपनी बलि चढ़ा दी. भगत सिंह, सुखदेव, राजगुरु को फांसी दी गई. पंद्रह अगस्त का स्वतंत्रता संग्राम सेनानियों की याद करते हूँ. आजादी के आओ मिलकर करे दुआ, बुलंदी पर लहरता रहे तिरंगा हमारा. जय हिंद, जय भारत, जय स्वतंत्र दिन.